राज्यातील शासकीय आश्रमशाळेत मोठा दूध घोटाळा झाल्याचा आरोप sharad pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केला आहे. एका निनावी व्यक्तीने आपल्याला एकूण अकरा फाईल पाठवल्या असून सत्ताधारी पक्षाचा हा माणूस असंही रोहित पवार यांनी म्हटलं. रोहित पवार यांनी पुढे म्हटलं की मला पाठवण्यात आलेल्या अकरापैकी दोन फाईल मी आता दाखवत आहे. पहिली फाईल आदिवासी आश्रमशाळेतील दूध पुरवठ्याची आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दोनशे मिली दूध पुरवले जाते. या दूध पुरवठ्यासाठीचा पहिला करार दोन हजार एकोणीसमध्ये झाला आहे. या करारात शेहेचाळीस पॉईंट एकोणपन्नास रुपये दर होता. चितळे, महानंद, अमूल दुधाचे दर एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर रुपये होते. त्या दराने दूध पुरवठा होत होता. राज्यात पाचशे बावन्न आश्रमशाळा आहेत. आदिवासी समाजातील लहान मुलं तिथे शिकतात. मात्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मात्र हा दर एकशे शेहेचाळीस रुपये दर झाला आहे. एकशे चौसष्ट कोटी रुपयांचे हे टेंडर आहे. एवढ्या महागड्या दराने दूध खरेदी आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी करत आहेत. यामध्ये ऐंशी कोटी रुपयांचं कमिशन दिलं गेलं आहे, असा गंभीर आरोप रोहित पवार यांनी केला. विकास करण्यासाठी तिकडे गेले असं सांगणाऱ्यांनीही हाच विकास करण्यासाठी तिकडे जाण्याचा निर्णय घेतला का, असा सवाल रोहित पवार यांनी उपस्थित केला. शेतकऱ्यांकडून तीस रुपये दराने घेतलेले दूध गरिबांच्या मुलांना एकशे शेहेचाळीस रुपये दराने दिले जात आहे. या विरोधात P M O, C M O anti करप्शनकडे तक्रार देणार आहे. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील खाजगी दूध डेअरी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सत्ताधारी नेत्याच्या दूध संघाला हे काम दिलं आहे, असं देखील रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.